नमस्कार, मी Shubhangi, Shubha's all in one चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण इथं बेसनचं modak बनवणार आहोत. एकदम झटपट बनणारे आणि एकदम खायला खूपच स्वादिष्ट असे बनणारे modak आहेत. नक्की करून बघा आणि कशी वाटली रेसिपी ते देखील नक्की कमेंटमध्ये सांगा. झटपट बनते, जास्त वेळ लागत नाही, जास्त साहित्य लागत नाही. तर चला करूया सुरुवात बनवण्यासाठी. तर मी इथे एका वाटीनं प्रमाण घेतलेलं आहे. तर इथं मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, बेसन पीठ. तसेच एका वाटीला थोडं कमी साखर घेतलेली आहे. तसेच अर्धी वाटी मी दूध पावडर घेतलेली आहे आणि एक वाटी मी दूध घेतलेलं आहे आणि 2 चमचे तूप घेतलेलं आहे. तर चला करूया सुरुवात. तर पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये आपण जे तूप घेतलेलं आहे ते तूप टाकून घ्यायचं आहे. तूप जरा वितळलं किंवा गरम झालं की त्याच्यामध्ये आपण मग बेसन टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे याला. तर साखरेचं प्रमाण याच्यामध्ये पाहू शकता तुम्ही. जर जास्त गोड आवडत नसेल तुम्हाला तर तुम्ही या ठिकाणी अर्धी वाटी साखर देखील टाकू शकता. तर मी इथं अर्धीला थोडी जास्त साखर टाकलेली आहे. तर खूप स्वादिष्ट बनतात. हे प्रमाण एकदम योग्य प्रमाण आहे, नक्की बनवून बघा आणि कसं बनतात ते देखील नक्की सांगा मला कमेंटमध्ये. तर पाहू शकता पूर्णपणे तुपात व्यवस्थित आपलं बेसन पीठ भाजत आहे. छान असं पीठ फुललेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी किंवा मध्यम या प्रमाणातच ठेवायचं, जास्त फास्ट करायचं नाही आहे. तर पाहू शकता इथं कलर देखील बदललेला आहे. तसेच त्याचा खमंग असा वास देखील किंवा सुगंध म्हणतो आपण तर तो देखील यायला लागलेला आहे. तर अशा पद्धतीनं आपण व्यवस्थित परतवून भाजून घेणार आहोत. छान असं गोल्डन कलरवरती आणि तूप देखील सुटलेलं आहे. पाहू शकता एकदम पातळ झालेलं आहे आपले हे मिक्सचर. तर अशा पद्धतीनं आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि मग याच्यामध्ये आपण जे दूध घेतलेलं होतं तर ते दूध थोडं थोडं टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दूध हे नॉर्मल टेम्परेचरवरचंच होतं, रूम टेम्परेचरचं म्हणतो ना ते दूध गरम करून थंड केलेलं होतं. तर आपण याच्यामध्ये थोडं थोडं टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे याला आपल्याला. तर पाहू शकता छान असं मिक्स होतं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत आपल्याला याच्यामध्ये. तर पाहू शकता त्याचा कलर देखील किती छान आलेला आहे. आणि जे राहिलेलं होतं दूध ते देखील मी याच्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. पाहू शकता एकदम छान असं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. पॅनला बिलकुल देखील चिपकत नाही, असं छान असं पॅन देखील सोडायला लागलेलं आहे. आणि आता मग याच्यामध्ये आपण साखर टाकणार आहोत. जी साखर घेतली होती ती टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे सुरुवातीला दुधामध्ये छान असं बेसन आपल्याला वाफलवून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपण साखर टाकणार आहोत. साखर नंतर टाकल्यामुळं काय होतं, त्याचा गोडवा देखील टिकून राहतो आणि खायला देखील खूप छान लागतं. तर अशा पद्धतीनं नक्की करून बघा, झटपट बनतात modak.
तर आपल्याकडे बाप्पा काही जास्त दिवसासाठी नसतात, त्याच्यासाठी जेवढे दिवस आहे तेवढा आपण त्याच्यासाठी जे पाहिजे ते करून घालतोच. त्यासाठी झटपट असं वेगवेगळं काही बनवायचं असेल तर नक्कीच ही रेसिपी तुम्हाला उपयोगी पडेल, तर नक्की बनवून पहा. आणि आता साखर व्यवस्थित मिक्स झाली की त्याच्यामध्ये मग मी जी अर्धी वाटी दूध पावडर घेतली होती ती देखील याच्यामध्ये टाकलेली आहे आणि हे देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दूध पावडरच्या देखील गुठळ्या होतात, तर त्याच्यासाठी काय करायचं तर सतत हलवून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता शेवटी आपण टाकलेली आहे वेलची पावडर, तर फ्लेवरसाठी आहे वेलची पावडर, खूप छान लागतं, तर नक्की नक्की ट्राय करून बघा. तर पाहू शकता अशा पद्धतीने सर्व काही व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. छान असं आपलं हे मोदकाचं पीठ जे आहे ते एकदम रेडी झालेलं आहे. आणि आता आपण इथं गॅस बंद करून घेणार आहोत आणि थोड्या वेळासाठी असंच बाहेर ठेवून द्यायचं आहे आपल्याला. थोडं थंड झालं की मग ते बनवायला घेणार आहोत modak. तर मी तर मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्याला थोडंसं तूप लावलेलं आहे आणि याच्यामध्ये मी पिस्ता काही घेतलेला, पिस्त्याचे काप घेतलेले आहेत, तर ते देखील मी सुरुवातीलाच जो साचा आहे त्याच्यामध्ये ठेवून घेतलेले आहेत. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला जे हे पीठ तयार झालेलं आहे ते व्यवस्थित दाबून दाबून ठेवून घ्यायचं आहे आणि छान असे आपल्याला modak बनवून तयार करायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे आपले modak तयार होतात. व्यवस्थित दाबून घ्यायचं आणि व्यवस्थित बनवून घेणार आहोत आपण modak. आणि जे एक्स्ट्राचं जे पीठ आलेलं आहे साईडून तर ते देखील आपल्याला काढून घ्यायचं आणि व्यवस्थित त्याला फिनिशिंग देऊन घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीनं हे modak छान असे तयार झालेले आहेत. खूपच दिसायला देखील तेवढेच छान आहेत, तेवढेच खायला देखील खूप छान बनतात. नक्की करून बघा. अशाच पद्धतीने मी आणि काही modak करून पाहणार आहे किंवा तुम्हाला दाखवत आहे करून. आणि अशा पद्धतीने आपण सर्व काही modak बनवून घेणार आहोत. तर तुम्ही देखील नक्की बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी ते देखील नक्की सांगा. रेसिपी आवडलीच असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी सर्व काही modak बनवून घेतलेले आहेत. तर दिसत आहेत ना एकदम अप्रतिम. तर तुम्ही देखील नक्कीच असे बनवा, बाप्पांना प्रसाद म्हणून दाखवा किंवा नैवेद्य म्हणून दाखवा. Thank you for watching.